नमस्कार शेतकरी बंधूंनो, PM किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी याच महिन्यामध्ये तुम्हाला 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता तारीख फिक्स झालेली आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, कधी मिळणार आहे ते सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे PM किसानचे 2000 रुपये, नमो शेतकरीचे 2000 असे टोटल तुमच्या खात्यामध्ये एकूण 4000 रुपये जमा होणार आहेत. त्याची तारीख जमा झालेली आहे, तारीख फिक्स झालेली आहे, कधीपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार ते पण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही आपले चॅनल नवीन असाल तर अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून द्या, याचे बेल आयकॉन प्रेस करा. नवीन जे काय महाराष्ट्र असेल, केंद्र सरकार असेल, त्यांच्या योजना असतील, जे काय महत्त्वाचे अपडेट असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचल आणि एक लाईक सहज करून द्या. ठीक आहे, तारीख जर पाहिलं असेल शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या दिवशी 4000 रुपये जमा होणार आहे. तारीख फिक्स झालेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 4000 रुपये जमा होऊन असून त्यासाठी तारीख फिक्स करण्यात आली आहे. या संदर्भात माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. PM किसान सन्मान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजना, एक केंद्र सरकारचे जिला आपण मोदी योजना म्हणतो, मोदी सरकार योजना म्हणतो आणि दुसरी शिंदे सरकार योजना म्हणतो. या दोन्ही हप्ते तुम्हाला दोन्ही हप्त्याचा लाभ आहे तो तुम्हाला आता त्या ठिकाणी एकाच ठिकाणी आणि तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर एकंदरीत जर पाहिलं असेल तर PM किसानचे 2000 रुपये तुम्हाला याच महिन्यामध्ये जमा तुमच्या खात्यात, 19वा हप्ता PM किसानचा आहे आणि महासन्मान नमो शेतकरी महासन्मान निधीचा 2000 रुपयाचा जो हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला याच महिन्यामध्ये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यासोबत जर पाहिलं असेल तुम्ही तर आता लवकरच शेतकऱ्यांना एका नवीन योजनेचा लाभ घेता येणार आहे, ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजना. अगोदर कसं होतं, काही शेतकऱ्याला फक्त मोदी सरकारचे 2000 मिळत होते, शिंदे सरकारचे 2000 मिळत नव्हते. आता ज्या ज्या शेतकऱ्यांना PM किसानचे सुद्धा त्या ठिकाणी 2000 रुपये जर मिळत असतील तर लक्षात ठेवायचं तुम्हाला 6000, आता 2000 मिळणार, हे जर पैसे मिळत असतील तर नमो शेतकरी जी शिंदे सरकारची योजना होती या नमो शेतकऱ्याचे सुद्धा आता त्या शेतकऱ्याला पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. याचे 2000 आणि हे 2000 एकूण 4000 रुपये. आणि हा अनेक शेतकरी होते, त्यांचे प्रश्न होते, ते सर्व प्रश्न आता सोडवलेत. PM किसानचा खाता येत हप्त्यामध्ये पैसे येत असतील तुम्हाला खात्यामध्ये तर तुम्हाला नमो शेतकरीचे सुद्धा आता पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. ही महत्वाची नवीन अपडेट आता आलेली आहे. ही नवीन योजना सुद्धा PM किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता 2000 रुपये न मिळता 4000 तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. शेतकऱ्याच्या बँक खात्यात 4000 रुपये महिन्याला आता त्या ठिकाणी जमा होणार आहेत. कुठल्या महिन्याला नाही, वर्षात 6000 शिंदे सरकारचे, मोदी सरकारचे असे 12,000 आणि या महिन्यामध्ये 4000 जमा होणार आहेत. वर्षभरात लागणाऱ्या निवडणुका लक्षात घेता राज्य सरकारकडून केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात या घोषणेनंतर सरकारकडून यासाठी निधीची तरतूद करण्यात येत आहे. जशी लाडकी बहीण आहे तसं लाडक्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा ही योजना आहे. पात्र शेतकऱ्यांची यादी अंतिम करण्यात येत असून त्यासाठी केंद्र सरकारच्या यादीचा आधार घेतला जाणार आहे. ही यादी पाठवण्यासाठी राज्याच्या कृषी विभागाने केंद्र सरकारला एक पत्र पाठवलं आहे. तिला आता अंतिम स्वरूप दिल्यानंतर तात्काळ हा सन्मान निधी जो पहिला जो हप्ता असणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता पहिला म्हणजे ज्या शेतकऱ्याला आतापर्यंत PM किसानचे पैसे मिळत होते, नमो शेतकरीचे मिळत नव्हते, तर इथून पुढे तुम्हाला नमो शेतकरीचे सुद्धा 2000 मिळणार आहे. नमो शेतकरी शिंदे सरकारने सुरू केली योजना. राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली असून केंद्र सरकारच्या योजनेच्या अंतर्गत सध्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये असे 3 हप्ते एकूण 6000 जमा होतात. तर टोटल तुम्हाला PM किसानचे 2000, शिंदे सरकारचे 2000 असे 4000 तुम्हाला याच महिन्यामध्ये नवीन वर्षामध्ये याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक साधारणतः या महिन्याच्या एंडिंग पर्यंत पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा. सध्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात या योजनेचे एकूण 13 हप्ते म्हणजे 26,000 रुपये जमा झालेले आहेत. त्यांच्या जोडीला आता राज्य सरकारच्या योजनेमुळे आणखीन 6,000 रुपये जमा होणार आहे. त्यामुळे राज्य आणि केंद्र मिळून एकूण 12,000 रुपये तुम्हाला वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहेत. त्यांचा शेतकऱ्यांना मोठा फायदा झालेला आहे. ही माहिती अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. अनेक शेतकरी यापासून वंचित होते, त्या शेतकऱ्याला सुद्धा आता 4000 रुपये जे आहेत ते मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत, सर्व शेतकरी बंधूंपर्यंत नक्की पोहोचवा. ठीक आहे, थांबतो. आवडल्यास लाईक करा.